फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, श्रावण महिन्यातला महिनाभर उपवास पण आहे आणि आज मी पारायण ठेवलेलं आहे. तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती पारायण ठेवण्याचं, तर मी आज पारायण ठेवलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते पूजेची मांडणी कशी केली कशी नाही स्वामींच्या. तर चला बघूया आपण. तर हो का, अशा प्रकारे पूजेची मांडणी मी केलेली आहे. एकवीस अध्यायाचं मी सात दिवसाचं पारायण ठेवलेलं आहे. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, तर तो आज योग आलेला आहे. तर बघू शकता की स्वामींचा फोटो एकदम छान आम्ही अक्कलकोटवरून आणलेला आहे. मूर्ती पण आणलेली आहे पितळेची. हो का, तर पहिल्यांदाच मी हे पारायण करते आणि पहिल्यांदाच ही पूजेची मांडणी मी केलेली आहे. तर कशी वाटली कशी नाही मांडणी कमेंटमध्ये सांगा. एक फोटो स्वामींचा मांडलेला आहे, खाली मूर्ती मांडलेली आहे पितळेची. पंचामृताने आधी मी धुवून घेतलेले आहे. नंतर हा नारळ मी इथं मांडलेला आहे. गणपती का तर स्वामींचं पारायण ठेवताना गणपतीला आपण गणपती तिथं ठेवावीच लागते, गणपतीची मूर्ती तिथं ठेवावीच लागते, नाहीतर सुपारी ठेव, गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवायची. गणपतीची पूजा ही स्वामी स्वामींबरोबर झालीच पाहिजे, असं पारायणामध्ये पण आहे. आणि ती मी प्रत्येक आता फोनवर पण बघितलं पारायण मी कसं ठेवतात कसं नाही, तर तिथं प्रत्येक वेळेस गणपतीच्या मूर्तीची पूजा होतीच. तर त्याच्या गणपतीच्या खाली पण मी का तांदळाची रास केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे फ्रूट पण ठेवलेलं आहे. जे माझ्याकडे प्रसाद होता तोच मी ठेवला आहे. आता संध्याकाळी बनवणार आहे भाजी भाकरी, तर तो पण प्रसाद मी ठेवणार आहे. आणि हे आपलं स्वामींचं सारामृताचं पुस्तक बघू शकता तुम्ही. पारायण स्वामी समर्थ सारामृत, हो का, बघू शकता. तीन अध्याय माझा झालेला आहेत आणि खूप छान मांडणी केलेली आहे, खूप सुंदर बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर मांडणी केलेली आहे. आणि फोटो पण कमेंटमध्ये सांगा, याच्या अगोदर पण मी दाखवलेला होता कसा वाटतोय कसं नाही ते स्वामींचा फोटो. आणि इकडं मी इकडं मी हे केलतं म्हणजे नाही का आमचं हे सोफा होता छोटासा इकडं, तो मी इकडं ठेवलेला आहे. तर इकडं देवाचे फोटो पण आहेत, मी तुम्हाला दाखवते. माझा देवारा पण आहे इकडं होका वरती छोटा, म्हणजे आम्ही वरतीच नाही का असं टांगण्यापेक्षा खाली मी प्लायवूडचे ते फळी लावून त्याच्यावर देव मांडलेले आहेत आणि त्याच्या खालीच इकडं स्वामींचं पारायण ठेवलेलं आहे. तर अगोदर मला माहिती नव्हतं कसं ठेवायचं कसं नाही, तर तर माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण विचारलं होतं मी की कसं ठेवायचं कसं नाही. नंतर फोनमध्ये पण बघितलं, तिथं तर डिटेलच सांगतात.
तर एकदम व्यवस्थित मी ठेवलेलं आहे. माझं अध्याय पण वाचून झालेले आहेत. तर चारच्या आधी अध्याय वाचायचे होते, तर आज पूजेला उशीर झाला, पण मला माझी इच्छा होती की गुरुवारपासूनच सात दिवस ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं मला असं प्रत्येक गुरुवार आला की असं वाटायचं की आत्ता मी पारायण ठेवावं, मग पारायण ठेवावं, का तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती आणि ती माझ्या स्वामींनी पूर्ण केली माझी इच्छा. त्याच्यामुळं मला पारायण ठेवायचं होतं. आणि ते संकल्प कसा करायचा, काय करायचा ते मला माहिती नव्हतं. मग मी व्हिडिओ बघितला, मग व्हिडिओ बघितला मला सांगितलं. त्याच्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांनी बी सांगितलं होतं की कसं करायचं कसं नाही ते, पण संकल्पाचं त्या काही माहिती नव्हतं, त्यांना मी विचारलं नव्हतं. मग सारखं सारखं डिस्टर्ब करणं चांगलं वाटत नाही. मग फोनमध्ये एकदम व्हिडिओमध्ये मस्त सांगितलं त्यांनी. यूट्यूब चॅनल आहे त्याच्यात तर खूप जणींचं जे स्वामी भक्त आहेत त्यांचं, तर त्यात मी कालपासून बघून बघून एकदम सुंदर एकदम मांडणी केलेली आहे. परत पहिल्यांदाच मी पारायण केल्यामुळे मला खूप आनंद होतोय. पूजेची मांडणी पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर केलेली आहे मी. आणि एकदम हार फुले मी ताजे हो का, आणि ती मी रोजच आणणार आहे सात दिवस. संध्याकाळी नैवेद्य झाला की मी तो ठेवणार आहे. आता माझ्याकडं ॲपल होतं, दुसरे पण फळं होती, पण मी ॲपलच ठेवलं. खडी साखर किंवा साखर, आणि आपण हे पण ठेवू शकतो, साखर शेंगदाणे पण ठेवू शकतो किंवा साखर पण शिव ठेवू शकतो आपण. आणि इकडं तुम्हाला दाखवते मी, इकडं पलंग होता, मी इकडं ठेवलेला आहे छोटासा सोफा आमचा, तुम्हाला मी दाखवते हो का. हा इकडं सोफा ठेवलेला आहे मी. आता ॲडजस्ट केले तेवढ्याच घरामध्ये.